तुमची आत्ताची वेळ ही खराब असू शकते, पण तुमचा देव किंवा पूर्ण नशीबच खराब आहे असं कधी होणारच नाही. देवाने या वेळेचा वापर करून तुम्हाला घडवायचं आहे असं ठरवलेलं आहे. त्यामुळे कधी कधी असं वाटायला लागतं की देव आपलं काहीच ऐकायला तयार नाहीये, कारण तुम्ही केलेल्या कोणत्याही प्रार्थनेला उत्तर मिळत नसतं किंवा जे काही काम करायला जाताय त्यात अपयश येत असतं. यासोबतच कधी कधी विनाकारणची जादाची संकटे आपल्या दाराशी येऊन ठेपलेली आपल्याला दिसायला लागतात. असं झाल्यामुळे सगळंच धाडस गमावल्यासारखं होऊन आपण अगदी एकटे पडल्यासारखं वाटायला लागतं. देव माझं ऐकत तरी असेल ना, किंवा देव माझ्यावर नाराज झाला आहे का, अशा प्रकारची प्रश्ने आपल्या मनात निर्माण व्हायला लागतात. पण मी तुम्हाला सांगतो की हाच काळ आहे जिथे तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी परीक्षा चालू झालेली असते. आपण जेव्हा संकटात असतो तेव्हा देव आपल्याला सोडून गेलेला नसतो, तर तो आपला त्याच्यावर असलेला जो विश्वास आहे त्याची चाचणी घेत असतो. यात अनेक गोष्टी आपल्याला दुखावणाऱ्या किंवा त्रासदायक घडत असतील, पण विश्वास ठेवा, हीच तुमची परीक्षा असते. इथे देवावर अविश्वास दाखवण्याची काही एक गरज नाहीये. तुमच्या आयुष्यात जर असंच घडत असेल की तुम्ही कितीही संकटात असून देवाला हाक मारताय पण पुढून कोणतंच उत्तर न येता फक्त शांतताच मिळते आणि त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज झालेले असाल की देव माझ्यावर कोपला आहे की माझी परीक्षा चालू आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. कारण या व्हिडिओमधून आपण अशी तीन चिन्हे पाहणार आहोत ज्यातून देव तुमची परीक्षा घेत असल्याचं समजून येईल. या व्हिडिओच्या शेवटाला एक बोनस मुद्दा असेल ज्यातून मी तुम्हाला आपल्या विश्वासाची ताकद कशी वाढवायची ते सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चिन्ह नंबर एक, सर्व काही कोसळतंय. आपली नोकरी जाते, नातेसंबंध तुटतात, आपलं आरोग्य खराब होतं, कोणतीही गोष्ट मनासारखी होत नाही, जे काही आधी होतं त्यापेक्षा वाईट परिस्थितीकडेच जाताना दिसायला लागतं. आपल्याला वाटायला लागतं हे माझ्या आयुष्यात काय चाललंय, सगळं काही संकटाच्या मार्गानेच का चाललंय. तेव्हा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की हाच देवाचा आपला देवावर असलेला विश्वास तपासण्याचा एक क्लासिक मार्ग आहे. आता हे होत असताना आपल्या मनात प्रश्न पडतो की असं करून देवाला आपल्याला सांगायचं तरी काय आहे. तेव्हा देवाचं म्हणणं आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. जेव्हा आपल्या आयुष्यातून जुन्या गोष्टी तुटतात तेव्हाच नवीन गोष्टी आपल्या आयुष्यात येण्यासाठी जागा निर्माण व्हायला लागते. आणि देवाला देखील हेच सांगायचं असतं, काही नाती कितीही चांगली असली तरी त्यांना तुटावीच लागतात, जेणेकरून देवाला आपल्याला त्यापेक्षाही चांगल्या नात्यामध्ये नेऊन ठेवायचं असतं. आयुष्यातल्या अडचणी एकामागून एक येणे हे कोणतं दुर्दैव नसून ते एक प्रकारचं शुद्धीकरण असतं, हे लक्षात घ्या. यासाठी एक उदाहरण लक्षात घेऊया.
जेव्हा एक सोनार सोन्याच्या दागिन्यांवर काम करण्याआधी त्यांना अग्नीत तापवून घेतो तेव्हा त्याच्यावर बसलेले सगळे डाग, त्यात असलेली सगळी घाण ही त्यातून निघून जायला लागते आणि वरचेवर जितकं त्याला तापवू तेवढंच ते सोनं चमकायला लागतं. मग ते सोनं नवीन शुद्ध स्वरूपातला चकाकणारा आकार घेण्यासाठी तयार झालेला असतो. अगदी असंच आपल्या चारित्र्याचं आहे. देव आपल्याला विविध संकटात टाकत असतो आणि तिथे आपण आपलं मन शुद्ध असलेलं वर्तन ठेवावं अशी अपेक्षा असते. जेव्हा आपली एखादी नोकरी जाते, आपलं खूप मोठं नुकसान होतं, यात आपण देवाने केलेला हा एक इशारा समजून घेतला आणि स्वतःला जर म्हणालात की हीच संधी आहे एक नवीन नोकरी शोधण्याची किंवा एका नव्या व्यवसायाच्या सुरुवात करण्याची, आणि त्यासाठी जर योग्य ती पावले उचलायला लागलात तर नक्कीच तुमच्या मदतीला स्वतः देव धावून यायला लागेल. यात आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ज्या गोष्टी आपल्या आयुष्यातून निघून जात आहेत आणि त्या बाबतीत आपण काहीच करू शकणार नसाल तर त्यांना जशास तशा जाऊन देणं हे खूप महत्वाचं आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यात नव्या गोष्टी येण्यासाठी जागा निर्माण व्हावी. देवाला तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन पाठवायचं आहे, त्यामुळे तो ती जागा निर्माण करतोय, यावर विश्वास ठेवा. चिन्ह नंबर दोन, अपेक्षेविरुद्ध घडणे. आपल्या आयुष्यात एक महत्वाची गोष्ट घडणार असते आणि ती गोष्ट आपल्या मनासारखीच घडावी अशी प्रार्थना आपण देवाकडे करायला लागतो, पण नंतर जे जसं घडायला हवं होतं त्याच्या अगदी विरुद्ध घडल्यासारखं दिसून यायला लागतं. मग प्रश्न पडतो की असं का झालं? मी जे मागितलं ते तर घडतच नाही, पण अगदी विरुद्ध कसं काय घडून आलं? पण इथेच आपल्याला लक्षात घ्यायला हवं की देवाने एखादी गोष्ट आपल्याला मिळवण्यापासून थांबवली आहे म्हणजे तो आपलं कोणत्या तरी संकटापासून संरक्षण करतोय. आपल्याला ही समोरची गोष्टच दिसत असते, पण त्या गोष्टीमुळे समोर भविष्यात आपल्या आयुष्यात काय काय संकटे येणार आहेत हे मात्र माहिती नसतं, पण देवाला आपलं सगळं भविष्य माहिती असतं. एका महिलेची लहानपणीपासून अमेरिकेत नोकरी करावी अशी इच्छा होती. तिने खूप मेहनतीने तिला अमेरिकेचा व्हिसा मिळावा म्हणून खूप प्रयत्न केले, पण तिचा हा व्हिसा शेवटी रिजेक्ट झाला आणि तिला खूप दुःख झालं. पण तिने देवावरचा विश्वास सोडला नाही आणि तिच्या हातात जे काही होतं ते करायला लागली. पण नंतर तिला भारतातच इतक्या मोठ्या पगारीची नोकरी लागली की आता तिच्याकडून अमेरिकेत जाणं सहजपणे शक्य असूनही तिला इथेच राहणं आवडायला लागलं. देवाचं म्हणणं असतं की आपण आपल्या आयुष्यासाठी जे काही मार्ग आधीच रचून दिलेला आहे त्या मार्गावरच चालायला हवं. त्यामुळे लक्षात असू द्या, जेव्हा कधी तुमच्या आयुष्यात तुमच्या अपेक्षांची दारे बंद पडत असतील तिथे नवीन दारे उघडावीत अशी प्रार्थना देवाकडे करत जा. कारण जेव्हा तुमच्या मनासारखं घडत नसतं तेव्हा देवाच्या मनासारखं काहीतरी मोठं घडत असतं, हे लक्षात असू द्या. चिन्ह नंबर तीन, शांतपणे प्रतीक्षेचा धडा. कधी कधी आयुष्यात असा एक काळ येतो जिथे आपल्याला काहीच उत्तरे मिळत नसतात. आपण काय करावं काय नाही याविषयी पूर्णपणे गोंधळून जातो. पण इथेच आपण थोडा धीर धरावा अशी अपेक्षा असते. देवाकडून काहीच उत्तर न मिळणं किंवा देवाची पूर्णपणे असलेली शांतता ही म्हणजे देवाची अनुपस्थिती आहे असं नसतं, तर देव एक परीक्षक बनून तुम्ही कसे वागता याकडे पाहत असतो. जेव्हा एखादा विद्यार्थी एखादी परीक्षा देत असतो तेव्हा त्याचे शिक्षक हे त्याच्याकडे शांतपणे उभे राहून पाहत असतात. अगदी त्याचप्रमाणे देवही आपल्याकडे पाहत असतो. आपली मनातली इच्छा पूर्ण होण्याआधीच आपली खरी भक्ती तपासली जाते. देवाच्या कसोट्यांना आपण कसे तोंड देतो हे आधी देवाकडून पाहिल्या जातं, मगच देव आपली इच्छा पूर्ण करत असतो. यापुढे जेव्हा अशा काळात तुमचा देवाविषयीचा विश्वास डगमगत असेल तेव्हा स्वतःला विचारा की तुम्ही जी प्रार्थना किंवा देवाची भक्ती करता ती फक्त तुम्हाला या या गोष्टी मिळाव्यात म्हणून करता की तुमचा देवावर पूर्ण विश्वास आहे म्हणून करता. स्वतःला पूर्णपणे देवासमोर समर्पित करा आणि देवाच्या उत्तराची प्रतीक्षा करा, कारण प्रतीक्षा करण्याची सवयच आपल्यातलं खरं सामर्थ्य वाढवत असते. हाच काळ आहे जिथे तुम्ही स्वतःतला संयम आणि चिकाटीची वाढ होताना पाहाल. बोनस मुद्दा, विश्वासाची ताकद कशी वाढवायची? तुमची मनस्थिती चिंतेची किंवा दुःखाची असेल किंवा भविष्यात काय होईल याविषयी काहीच समजत नसेल तेव्हा देवासमोर प्रार्थना करत असताना तुमच्या मनात कृतज्ञतेची भावना निर्माण करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जे काही मिळालंय त्याविषयी आभार माना. ज्या कोणत्या गोष्टींविषयी तुम्हाला नाही असं वाटत असेल त्यांच्याविषयी सध्या तरी नाही असा विचार करा. म्हणजे मला ही गोष्ट मिळणारच नाही अशी स्पष्टता वाटत असेल तर त्याविषयी मला ही गोष्ट सध्या तरी मिळणार नाही, भविष्याबद्दल आत्ताच काही सांगता येणार नाही असा विचार करा. देवापुढे स्वतःचं पूर्ण समर्पण करा. देवाला म्हणा की माझ्या मनासारखं नको, तर तुझी जी इच्छा आहे अगदी त्याचप्रमाणे होऊ दे. या काळात कोणत्याही नकारात्मक लोकांमध्ये वावरू नका. जे कोणी तुमच्या आयुष्यात नैराश्य घेऊन येत असतील किंवा तुम्हाला आहे त्यापेक्षा दुःखी, चिंतित फील करवून देण्याचा प्रयत्न करत असतील यांच्यापासून दूर राहा, जेणेकरून तुमचा देवावरचा विश्वास डळमळीत होणार नाही.
तर मित्र हो, तुमची आत्ताची वेळ ही खराब असू शकते, पण तुमचा देव किंवा पूर्ण नशीबच खराब आहे असं कधी होणारच नाही. देवाने या वेळेचा वापर करून तुम्हाला घडवायचं आहे असं ठरवलेलं आहे. त्यामुळे त्याच्या या पूर्वनियोजनावर पूर्ण विश्वास असू द्या. तुमचा ज्या देवावर विश्वास आहे त्या देवाचं नाव कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद मित्र हो.